शंभर टक्के सत्य आहे, त्याच्यामध्ये काही अंशी सत्य आहेत. काही अ, संभाजीनगरच्या बाबतीची माहिती घेतली असता अ, पोलीस अ, कर्मचारी, रिटायर्ड पोलीस कर्मचारी आहेत, त्यांचे वाहन आहेत. अ, काही वेळेस तर अशी पण माहिती मिळालेली आहे की जे काही आजी पोलीस आहेत त्यांचे नातेवाईकाच्या नावावर गाड्या घेऊन सुद्धा चालत असल्याबाबतची अ, माहिती मिळालेली आहे. सदर बाब ही दुर्दैवी आहे. पोलीस हे कोणत्याही अवैध धंदे चा जे चालतात अ, त्यांना रोखण्याचं काम पोलिसांचं आहे आणि अशा प्रकारचं जर काम होत असेल तर ते अ, समाजासाठी आणि आपल्या देशासाठी हे योग्य नाही.
अशा वाळू चोरीला जे काही पोलीस बढावा देत आहेत त्यांच्यासाठी कारवाई करावी अशी तुम्ही काही मागणी करणार?
अ, आम्ही तर अ, संभाजीनगरमध्ये जी काही घटना झाली होती त्या अनुषंगानं पोलिसावरती कारवाई करण्याची आम्ही मागणी केलेली होती आणि त्या अनुषंगानं अ, मा कर्तव्यदक्ष पोलीस अ, आयुक्त माननीय प्रवीण पवार सर यांनी तात्काळ त्या सदर घटनेची चौकशी केली आणि त्या प्रकरणात जो दोषी पी एस आय होता, रात्र ड्युटीवर ड्युटी ऑफिसर म्हणून जो पी एस आय होता अ, प्रशांत पासलकर अ, याला तात्काळ प्रभावाने निलंबित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी अ, गुन्हा दाखल केला, त्या ठिकाणी दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. अ, त्याचबरोबर तीनशे त्रेपन्न व इतर कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. त्या ठिकाणी नऊ आरोपी, व्हिडिओमधून नऊ आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यापैकी सहा आरोपी अ, यांना अ, तात्काळ अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील जी काही कारवाई, तडीपारीची कारवाई असेल किंवा एम पी डी असेल किंवा अ, मोका असेल, या अंतर्गत जर ते बसत असेल तर त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचं काम चालू आहे. त्यामुळं आमचं जे काही पुकारलेलं आंदोलन आहे अ, ते माघार अ, घेतलेलं आहे. सदर प्रकरणात अ, जिल्हाधिकारी अ, संभाजीनगर आणि पोलीस आयुक्त संभाजीनगर यांनी तत्परता दाखवून आणि योग्य ते समन्वय अ, दाखवून अ, गुन्हा दाखल केलेला आहे आणि कारवाई झालेली आहे. त्यामुळे अ, संघटना सदर प्रकरणाबाबतीत आम्ही समाधान आहोत. धन्यवाद.